हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर स्वयंपाकाला मावशी आलेल्या आहेत आणि त्या करता आहे सांजोऱ्या, कारण उद्या आहे बाबांची वर्षी, म्हणजे माझ्या सासरे बाबांची वर्षी आहे आणि त्यासाठी दोन मावशी आलेल्या आहेत, त्या सांजोऱ्या करून देणार आहेत. आत्ता त्यांनी सांजोऱ्या करायचं काम चालू केलेलं आहे आणि सांजोऱ्या झाल्या की मग त्या पुरण करतील. जे पुरण आहे ते 3 किलोचं आहे आणि 3 किलोचं पुरण त्या करून देणार आहे आज, कारण दुसऱ्या दिवशी त्यांना घाई व्हायला नको म्हणून ते पुरण वगैरे करून देणार आहे. पुरण वगैरे करून दिल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येतील आणि जो 60 लोकांचा जो स्वयंपाक त्यांना दिलेला आहे तो त्या पूर्ण करतील, कारण पाहुणेही बरेच आहेत आणि घर छोटं पडतं आणि पावसाचं वातावरण असल्याकारणाने हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो घरातच ठेवलेला आहे. त्यामुळे घरात कार्यक्रम असल्यामुळे जास्त गोंधळ होणार आहे. आणि हा जो पाऊस आहे हा पाऊस आमच्या विदर्भात तरी पादरा पाऊस म्हणतात, कारण वरतून ऊन आणि पाऊस हे दोघी कॉम्बिनेशनसह हा पाऊस पडत आहे. म्हटलं पाऊस पडतोय, काम काही नाही आहे, म्हटलं कपडे प्रेस करून घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी मावशी येईपर्यंत मी आंब्यांचा रस करायला घेतलेला होता. हे साधारणतः 10 किलो आंबे आहे आणि आंब्याचा रस करायला आता मी घेतलेला आहे. आंब्याचा रस वगैरे करून घेणार आहे. तोपर्यंत मावशी आलेल्या होत्या. मावशीला वड्याची डाळ वगैरे काढून दिलेली होती. मावशीने पत्तागोबी चिरायला घेतलेली आहे. इकडे वरण भात लावलेला आहे आणि गोबीची भाजी करायची आहे. तसं पाहिलं तर इथे कोणताही जर तुम्ही स्वयंपाक केला तर इथे कांदा लसूण वर्ज्य आहे. इथे तुम्हाला जे पण करायचं आहे ते विदाऊट कांदा लसूणच्या इथे भाज्या बनवायच्या आहे. आता काकू मावशींनी जी पत्तागोबी तयार केलेली आहे आणि कढी, त्यांची कढी करण्याची पद्धत तर मला फारच आवडली. त्यांनी ताकामध्ये बेसन आत खालीच कालवून घेतलं आणि वरतून तेलाची आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. ती कढी खूप छान झालेली होती आणि स्वयंपाक बिना लसूण कांद्याचा होता तरी पण खूप छान झालेला होता. आता इथे माझा जो रस आहे तो तयार झालेला आहे. मी हा जो रस होता तो बीटरनेच फिरवलेला होता आणि याला 10 किलोला मी अर्धा किलो साखर टाकलेली होती आणि जो हा आंबा आहे तो हापूस होता, त्यामुळे याला साखर कमी लागली आणि आंबा खूप गोड होता आणि कलर टाकायची गरजच नाही पडली, कारण की तो मुळातच येल्लो होता. आणि दूधही साधारण मी त्याला 2.5 लिटर टाकलेलं होतं 10 किलोला. माझा रस तयार झालेला आहे. इकडे ननंदबाईंनी घेतलेली आहे उसळ करायला, कारण की साधारण 15 ते 20 लोकांचा इथे उपवास होता. जेवण होईपर्यंत उपवास पकडायचा असतो. इथे आता मावशींची जी कढीची फोडणी आहे ती सुद्धा तयार झालेली होती. इकडे दादांनी जो आहे तो इथे पिंड करायला घेतलेली आहे. हा जो व्हिडिओ होता तो पाहण्यासारखा होता, पण इथे घरातल्या कामांमुळे शूट नाही करता आलं. इथे बऱ्यापैकी पाहुणे आलेले होते आणि इकडे मावशींचा स्वयंपाक बऱ्यापैकी सुरू झालेला होता. हे जे आहेत हे आमचं घर आहे, पण आता तयारी करून आलेली आहे. आणि हा जो स्वयंपाक आहे हा इथे बऱ्यापैकी पूर्ण झालेला आहे. वरण भात, भाजी, पोळी. हा जो स्वयंपाक असतो हा उपवास करून सोहळ्यामध्ये करायचा असतो, याला सोहळ पाळावा लागतो. आता संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे.
तर वरण भात, 2 भाज्या आणि विशेष म्हणजे बिना कांदा लसूणच्या वडे आहे, त्याच्यामध्ये पण लसूण आणि काही नाही आहे. भजीमध्ये भजी पण 3 प्रकारची भजी, चटण्या पण 5 प्रकारच्या, नंतर भाज्या ज्या असतात कोरड्या त्यासुद्धा साधारणतः 16 प्रकारच्या इथे भाज्या केलेल्या होत्या. हा जो सगळा स्वयंपाक असतो तो इथे तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये स्वीटमध्ये सांजोरी, लाडू आणि खीर, बासुंदी आणि रस अशा प्रकारे इथे संपूर्ण जो स्वयंपाक होता तो करून झालेला होता. इकडे मावशीने पुरणपोळ्या ज्या आहे त्यासुद्धा करायला घेतलेल्या होत्या आणि दुसऱ्या मावशीने इथे वडे घेतलेले आहे करायला. आता बऱ्यापैकी जे श्राद्धाला जे बसणारे पित्तर असतात ते सुद्धा आलेले होते. आता मावशीने जे पुरणपोळी आहे ते तर खूप उत्तम छान मस्त केलेली होती. त्याचा बऱ्यापैकी जो हा व्हिडिओ आहे तो शूट नाही करता आला. आता इथे मी घेतलेले आहे पात्र वाढायला आणि हा जो आहे आठवणी आठवणीने सगळ्या प्रकारच्या भाज्या इथे ठेवायच्या आहेत आणि या काम होतं ते मला देण्यात आलेलं होतं. मला प्रत्येक गोष्ट ही आठवणीने ठेवायची होती. सुरुवातीला पानावर जे आहे दही आणि अद्रकनी याचं ठेवावं लागतं अगोदर असं म्हणतात. मग नंतर सांजोरी, चटण्या सगळ्या प्रकारच्या, नंतर कलसा हा हरभऱ्याच्या डाळीचा असतो, अद्रक, लिंबू, हे जे बारीक ज्या गोष्टी आहेत ह्या संपूर्ण ठेवायच्या होत्या. मग नंतर सगळ्या प्रकारच्या भाज्या, मोठ्या गोष्टी सहज ठेवून देतो पण ह्या बारीक बारीक गोष्टी विसरायला नको म्हणून आठवणी आठवणीने ह्या टाकलेल्या होत्या. अशा प्रकारे ह्या संपूर्ण जे ताट आहे आता इथे रेडी झालेलं आहे. दादांनी पानांना, हे 16 पानं आहेत, त्या 16 पानांना पाणी फिरवलेलं होतं. आता इथे 16 पित्तर आहे, त्यांचं ताटसुद्धा वाढून झालेलं आहे. आणि आता मला मागे दिसत असणाऱ्या त्या माझ्या नंदा आहेत आणि संपूर्ण ताट आता वाढून झालेले आहे. जेवणाऱ्या लोकांचे पाय वगैरे धुवून त्यांना आता जेवायला बसवण्यात येईल. आता इकडे मावशींच्या गरम गरम पोळ्या आणि गरम गरम वडे चालू झालेले आहे. सगळ्यांनी पोट भरून आणि छान जेवण झालेलं आहे. सगळ्यांना स्वयंपाक खूप आवडलेला होता. आणि आता आम्ही घरचे जे आहोत ते आता सगळ्यांचं आवरल्यानंतर जेवण करू. आता आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.